नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी. पाथरी तालुक्यातील बांधकाम कामगारांची कामगार सचिवांकडे तक्रार. कामगार नोंदणी नुतनीकरण आणि कल्याणकारी योजनेचे देय लाभाचे अनेक अर्ज प्रलंबित. पाथरी प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या ऑनलाईन प्रणाली वेबसाईटद्वारे दाखल केलेला नवीन नोंदणी नूतनीकरण तसेच विविध कल्याणकारी योजनांचे देय लाभाचे अनेक अर्ज मागील पाच महिन्यांच्या कालावधी होऊन सुद्धा अद्याप अर्ज मंजूर झाला नाही. तसेच परभणी सरकारी कामगार अधिकाऱ्यांशी स्वतः भेट देऊन माझे नव्वद दिवसांचे बांधकाम कामगार प्रमाणपत्र आणि आवश्यक विविध कागदपत्र दाखवून आमचे अर्ज मंजूर करण्यासाठी विनंती केली असता आता सरकारी कामगार अधिकारी यांनी मंडळाच्या आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आणि काही परिपत्रक काम बंद ठेवण्याचं नसून तरी मागील पाच महिन्यापासून टाळाटाळ करत त्याचं काय? तसेच पाथरी परभणी कामगार कार्यालय हे पन्नास किलोमीटर अंतरावर असून बांधकाम कामगार काम बुडवून सरकारी कामगार कार्यालय येथे चकरा मारत आहे, अशी तक्रार विवेक शंकर कुंभार, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई व परभणी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाथरी तालुक्यातील बांधकाम कामगारांनी तक्रार केली आहे. सरकारी कामगार अधिकाऱ्यांना आदेश देऊन विविध कल्याणकारी योजनांचे देहलाभाचं अनेक अर्ज आणि नवीन नोंदणी नूतनीकरण अर्ज मंजूर करण्यात यावेत, अशी मागणी पाथरी तालुक्यातील अनेक बांधकाम कामगारांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.